नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. Aapla Awaj मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या ऐतिहासिक संपात राज्यभर आंदोलकांची एकजूट दिसून आली. मात्र या संप काळात राज्यात काही ठिकाणी बळीराजावर लाठीचार्ज करण्यात आला. जुन्नर तालुक्यातही खाकी वर्दीच्या रोषाला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागले. आमच्या आजच्या बातमीपत्रात तुम्ही पाहणार आहात तालुक्यात विविध ठिकाणी पोलीस आणि बळीराजा यांच्यात झडलेली ही चकमक. पहिली घटना आहे पिंपरी पेंढार येथील. तालुक्यातील नगर कल्याण महामार्गावर बळीराजाचे मागील दोन दिवसापासून जागते रहो आंदोलन सुरू होते. शुक्रवारी रात्री पोलीस आणि एस आर पी एफ जवानांच्या सुरक्षेत आळेफाट्याकडून कल्याणकडे दूध वाहतूक करणारे अमूल आणि कात्रज डेअरीचे टँकर निघाले होते. हे टँकर आंदोलकांनी अडविण्याचा प्रयत्न केला, मात्र सहाय्यक पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते यांनी घटनास्थळी पोहोचून आंदोलकांना विरोध केला. यावेळी सातपुते यांनी शेतकऱ्यांना उद्देशून भेकड असा शब्द वापरला. पाहुयात नेमक्या काय म्हणाल्या सहाय्यक पोलीस अधीक्षक तेजस्विनी सातपुते.
दोनच गोष्टी आहेत मध्ये. तुमचं लॉजिक जर इतकं खंबीर असेल आणि कायद्याला धरून असेल तर तुम्ही मला पटवून द्या, आपण इथं वाद घालत बसू आज रात्रभर. माझी फोर्स तशी पण मला कायदा माहित नाही, हे अत्यंत वेग स्टेटमेंट आहे. कायदा हे भारतात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहित असलाच पाहिजे. कोंबड्या हा शेतमाल आहे का? कोंबड्या हा शेतमाल आहे का? जोडधंद्याचा प्रश्न नाहीये. तुम्हाला तुमचे एम्स तरी क्लिअर आहेत का? तुम्हाला शेतमालाला भाव पाहिजे आहे. कोंबड्यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये? दुधाचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये?
हे बघा, याला याला काही पुरुषार्थ म्हणत नाही. एवढा मोठा मॉब बसलेला आहे, एक मिनिट, एवढा मोठा मॉब बसलेला आहे आणि त्या मॉब मध्ये कुणाच्या तरी खांद्याच्या मागे लपून काहीतरी चावचाव करणं याला पुरुषार्थ म्हणत नाहीत. ज्याला इतकी हिंमत असेल माझं बोलणं झाल्यानंतर इथं येऊन बोलायचं, इथं मी ऐकून घ्यायला तयार आहे. ही चावचाव बोलणारी ही जी जमात आहे ना, बेकड जमात आहे. जे बेकड असेल त्यांनी बोलावं आता. हे बघा, आमच्या सुद्धा एक मिनिट.
जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की.